नमस्कार मंडळी. मंडळी, आता शेतकरी गप्प बसणार नाही. शेतकऱ्यांची कर्जमाफी झाल्याशिवाय आता शांत बसणार नाही. काल जिल्हाधिकारी हिंगोली या ठिकाणी आंदोलन चालू करण्यात आलं होतं. आंदोलन हे अर्ध नग्न अवस्थेत चालू करण्यात आलं होतं. त्यानंतर स्वाभिमानी शेतकरी संघटनेचे काही कार्यकर्ते असतील, गजानन कावरखे असतील आणि काही शेतकरी असतील, यांचा ताफा पूर्णपणे हिंगोली जिल्ह्यात चालू करण्यात आला होता. तर हिंगोली ते मुंबई असा हा प्रवास होता. नेमकं काय घडलं याच्यावरती थोडक्यात बोलणार आहोत आणि सरकारने काय आश्वासन दिलेले आहे याच्यावरती आपण थोडक्यात बोलणार आहोत. मित्रांनो, मी गणेश ठाकरे, कृषी न्यूज या यूट्यूब चॅनलवरती आपलं सहर्ष स्वागत आहे. ज्या पद्धतीने शेतकऱ्यांच्या कर्जमाफी संदर्भात शासनाच्या माध्यमातून एक निर्णय देण्यात आला होता, जोपर्यंत आमचं सरकार स्थापन होणार नाही तोपर्यंत आम्ही शेतकऱ्यांच्या कर्जमाफी संदर्भात काही बोलणार नाही, परंतु आमचं सरकार आल्यानंतर आम्ही 3 लाखापर्यंत सरसकट कर्जमाफी करू असं ते बोलले होते. परंतु आता शेतकऱ्यांच्या कर्जमाफी संदर्भात कोणताच निर्णय घेतला जात नाही. त्या कारणाने प्रत्येक राज्यात, प्रत्येक जिल्ह्यात, प्रत्येक गावात आंदोलन होणं गरजेचं असणार आहे. तोपर्यंत सरकार हे कर्जमाफी देऊ शकत नाही. ज्या कारणाने काल जिल्हाधिकारी या ठिकाणी हिंगोली ठिकाणी उपोषण चालू करण्यात आलं, जे काही आंदोलन चालू करण्यात आलं होतं, तशाच पद्धतीचे आंदोलन हे प्रत्येक राज्यात, प्रत्येक जिल्ह्यात होणं गरजेचं असणार आहे. तोपर्यंत सरकारला जाग येणार नाही. त्यानंतर हिंगोलीचे प्रवास जे मुंबईचा होता त्यामध्ये शेतकऱ्यांना अडवण्यात आलं होतं. त्यानंतर रविकांत तुपकर असतील, त्या ठिकाणचे प्रशासन असतील, पोलीस अधिकारी असतील, त्यांच्या माध्यमातून काहीतरी तोडगा काढण्यात येईल असं बोलण्यात आलं होतं आणि तोडगासुद्धा काही प्रमाणात काढण्यात आलेला आहे. काही आश्वासन देण्यात आलेले आहे. जे काही शेतकऱ्यांच्या कर्जमाफीच्या संदर्भात आकडे आहेत ते आम्ही कामात आहोत, जे काही आकडे आहेत ते आम्ही घेण्याचं काम सुरू केलेलं आहे अशा पद्धतीने बोलण्यात आलं होतं. परंतु ही जे काही आकडे देण्यात आलेले ते कुठंतरी शांत आंदोलन शांत करण्याचा प्रयत्न हे सरकारच्या माध्यमातून चालू आहे, देवेंद्र फडणवीस साहेबांच्या माध्यमातून चालू आहे असं तरी या व्हिडिओच्या माध्यमातून या आजच्या परिस्थितीतून वाटत आहे. परंतु जोपर्यंत शेतकरी हा रस्त्यावर उतरणार नाही तोपर्यंत शेतकऱ्याची कर्जमाफी ही कदाचित होऊ शकत नाही. अशाच पद्धतीचं आंदोलन, अशाच पद्धतीची ठिणगी प्रत्येक राज्यात ही पेटणं गरजेचं आहे, प्रत्येक जिल्ह्यात ही पेटणं गरजेचं आहे. तोपर्यंत शेतकऱ्यांच्या कर्जमाफी संदर्भात किंवा पिकाच्या सोयाबीनच्या संदर्भात किंवा कापसाच्या भावाच्या संदर्भात हे सरकार निर्णय घेऊ शकत नाही असं तरी मला वाटते. आता ज्या पद्धतीने हे आश्वासन दिलेले ते कशा पद्धतीने पूर्ण केले जाते, यामध्ये बच्चू कडू असतील ते कशा पद्धतीचा सहभाग घेतात, त्याचबरोबर रविकांत तुपकर असतील हे कशा पद्धतीचा सहभाग घेतात आणि छत्रपती संभाजीराजे हे कशा पद्धतीचा सहभाग घेतात असेही पाहणं महत्त्वाचं ठरणार आहे. आणि राज्य सरकार काय निर्णय देते हे सुद्धा पाहणं महत्त्वाचं ठरणार आहे. या व्हिडिओच्या संदर्भात तुम्हाला काय वाटते कमेंटमध्ये सांगा. व्हिडिओ आवडला तर शेअर करा, लाईक करा. जय शिवराय.